नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे आणि वाक्प्रचार आहे नाकाने कांदे सोलणे. नाकाने कांदे सोलणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? तर यामध्ये पहिला याचा अर्थ आहे खोटे बोलणे, त्यानंतर वाईट बोलणे, त्यानंतर कांदा सोलताना रडू येणे, खोटी प्रतिमा मिरवणे. तर नाकाने कांदे सोलणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे म्हणजे खोटी प्रतिमा मिरवणे. खोटी प्रतिमा मिरवणे म्हणजे नाकाने कांदे सोलणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन नंबर 2 आहे की मध्यम पदलोपी समासाचा शब्द ओळखायचा आहे. आता यामध्ये समासाचे आपल्याला माहीत आहे वेगवेगळे 4 उपप्रकार आहेत. यामध्ये पहिला आहे अव्ययीभाव, त्यानंतर आहे तत्पुरुष समास, त्यानंतर द्वंद्व समास, त्यानंतर शेवटचा बहुव्रीही समास. तर मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचं उदाहरण कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. मध्यम पदलोपी तत्पुरुष समास म्हणजे अर्थाच्या दृष्टीने मधलं पद लोप केलेलं असतं, तर विग्रह करताना ते आपल्याला सांगावे लागते, दाखवावे लागते. म्हणून या ठिकाणी बघा, मावस भाऊ हा जो शब्द आहे जर याचा आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर याचा विग्रह होतो की मावशीचा मुलगा या नात्याने भाऊ, मावशीचा मुलगा या नात्याने भाऊ. म्हणून मावस भाऊ हे जे मधलं पद आहे तर हे मधलं पद आपण अर्थाच्या दृष्टीने लोप केलेला आहे. म्हणून मध्यम पद लोपी समासाचा जो शब्द आहे तर शब्द कोणता आहे म्हणजे याचं उत्तर कोणतं आहे तर उत्तर आहे मध्यम पदलोपी समास कोणता आहे तर मावस भाऊ हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे खालीलपैकी ओठ्य वर्ण कोणता. आता वर्णाची माहिती देत असताना कंठ, तालव्य, ओठ्य, दंत, मूर्धन्य असे उपप्रकार आहे. मग यामध्ये माहिती बघत असताना ओठ्य वर्ण कोणते आहे तर ओठ्य वर्ण म्हणजे ज्याचा उच्चार करताना जीभ ओठ या अवयवाला स्पर्श करते त्याला ओठ्य असे म्हणतात. मग ओठ्य वर्ण कोणते आहे तर ते प, फ, ब, भ, म, त्यानंतर ऱ्हस्व आणि दीर्घ उ अशा प्रकारचे हे ओठ्य वर्ण आहे. मग ओठ्य वर्ण उत्तर बघत असताना या ठिकाणी ओठ्य वर्ण कोणता आहे तर ओठ्य वर्ण कोणता आहे तर या ठिकाणी उत्तर आहे तुमच्याकडं प हे याचं उत्तर आहे. म्हणजे ओठ्य कोणता आहे तर ओठ्य वर्ण कोणता आहे याचं योग्य उत्तर आहे प. प गटातली सर्व अक्षरे ही ओठ्य वर्णामध्ये येतात.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की सत्शील या शब्दांचा जो संधी विग्रह आहे तर ते संधी विग्रह कोणता आहे? चार वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी पर्याय दिलेले आहे आणि चार वेगवेगळे पर्याय बघत असताना चारपैकी नेमकं याचा उत्तर कोणता आहे? सत अधिक शील, स त्यानंतर विसर्ग आहे आणि विसर्गाच्या नंतर सील आहे, त्यानंतर सच अधिक शील आणि शेवटचा आहे सत अधिक शील. तर यामध्ये माहिती बघत असताना योग्य याचं उत्तर कोणतं आहे? तर उत्तर बघत असताना सत्शील शब्दाचा जर आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर याचा विग्रह होतो सत अधिक शील, सत अधिक शील. मग या ठिकाणी माहिती बघत असताना जो त हा मूल ध्वनी आहे तर त या मूल ध्वनीच्या पुढे जर त या मूल ध्वनीच्या पुढे जर श आला तर च याची जागा बदलून च होतो व श ची जागा बदलून श होतो व एकत्रित येतात आणि एकत्रित आल्याच्या नंतर त्यापासून सतशील असा शब्द होतो. म्हणून सत अधिक शील, सत अधिक शील अशा प्रकारे सतशील या शब्दाचा संधी विग्रह आहे. आणि म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर जे 1 आहे तर ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. सतशील म्हणल्याच्या नंतर या शब्दाचा संधी विग्रह कोणता आहे तर सतशील हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता आहे? उभयवचनी म्हणजे या ठिकाणी एक वचन, अनेक वचन असे आपण शब्दाची माहिती देत असताना जे उभयवचनी शब्द कोणता आहे तो आपल्याला बघायचा आहे. मग एक पहिला शब्द आहे कोळी, त्यानंतर दुसरा शब्द आहे मोळी, त्यानंतर तिसरा शब्द आहे झोळी आणि चौथा शब्द आहे टोळी. तर यामध्ये बघा जो कोळी हा शब्द आहे हा कोळी शब्द उभयवचनी आहेत. मग या ठिकाणी माहिती देत असताना वचन म्हणजे काय, तर वचन म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणारा जो शब्द असतो त्याला वचन असे म्हणतात. मग या ठिकाणी उभयवचनी शब्द कोणता आहे तर उभयवचनी शब्द आहे याचं उत्तर आहे की या ठिकाणी बघा एक कोळी, मोळी, झोळी, टोळी अशा प्रकारचे शब्द आहे. मग अशा प्रकारचे शब्द असल्याच्या नंतर याचं योग्य उत्तर काय आहे तर योग्य उत्तर आहे कोळी हा जो शब्द आहे उभयवचनी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, पहाटेचा व संध्याकाळचा जो अंधुक प्रकाश असतो या अंधुक प्रकाशाला काय म्हणतात? तर पहाटेचा आणि संध्याकाळचा जो अंधुक प्रकाश असतो त्या अंधुक प्रकाशाला झांझर असे म्हणतात.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जसा फुलांचा गुच्छ तसा वेलींचा काय? जसा फुलांचा गुच्छ असतो तर तसा वेलीचा काय असतो? तर वेलीचा असतो कुंज. लक्षात ठेवा, यामध्ये माहिती बघा, फुलांचा गुच्छ जो आहे तसंच वेलींचा काय आहे तर कुंज आहे. लक्षात ठेवा, पुंजका किंवा याला झुपका जे म्हणतो आपण तर हा केसांचा असतो. म्हणून वेलीचा काय आहे तर वेलीचा आहे कुंज. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, वाऱ्याच्या झुळकीने पानांची रिकामी जागा कान्ही पडते. या ठिकाणी पानांची काय असते तर पानांची असते सळसळ. पानांची काय आहे? सळसळ. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मग आगंतुक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आमंत्रित. आगंतुक विरुद्धार्थी आमंत्रित. आणि शेवटा एक क्वेश्चन आहे शेवटचा, अभियोग शब्दाचा पर्यायी शब्द कोणता आहे? अभियोग शब्दाचा पर्यायी शब्द कोणता आहे म्हणजे समानार्थी शब्द कोणता आहे? तर अभियोग शब्दाचा समानार्थी शब्द आहे आरोप. हे मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे जे की आपण स्पष्टीकरणासहित बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.